मान्य शंकर नाना, आज तारीख किती आहे? 15. 2 दिवस. 17 तारखेला 3 वाजता इतिहासामध्ये पहिल्यांदा ज्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष होणार आहेत, मिस्टर नगराध्यक्ष अजिंक्य राणा पाटील, माझ्यासोबत आलेले राजेंद्र बापू, अवताडे काकू, उपस्थित सर्व मान्यवर. एक एक मिनिट. हा बी निघतोय, 5 मिनिटात निघतोय. मी मोहोळच्या आसपास आहे, निघतोय. पालकमंत्री महोदय पंढरपुरात माझी वाट बघतायत, परंतु अंकुश भैयाचा आग्रह एवढा होता की मला यावंच लागलं. मी सर्व माता भगिनींचा मनपूर्वक आभार मानतो की माझ्या वाढदिवसाला तुम्ही शुभेच्छा देताय. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही एक तळागाळातील कार्यकर्ते असेल, अंत्योदय असेल, याचा विचार करणारी पार्टी आहे. या ठिकाणचा एकही व्यक्ती असा नाही ज्याला भारतीय जनता पार्टीचा लाभ मिळाला नाही, एकही नाही. किमान लस तर कुणीतरी घेतलेलीच आहे कोरोनाची. म्हणजे एवढ्या योजना आलेत की आम्हाला योजना सांगायला किमान अर्धा पाऊण तास लागेल. या योजनापेक्षा स्वतःला तर लाभ मिळतोय, परंतु किमान 10 किलोमीटर एरियामध्ये बघितला तर तुम्हाला कॉन्क्रीट रस्त्याशिवाय रस्ते दिसणार नाही. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत, इतिहास काढला तर लहान मुलाला कथा होतील अशी परिस्थिती या 2014 नंतर भारताची होती. अनेक क्षेत्रामध्ये भारत प्रगती करतोय. अनेक मोठमोठे आपल्या देशाचे रक्षण करणारे जे विषय आहेत, त्यामध्ये हत्यार बनवायचे विषय असतील, दारुगोळा बनवायचे विषय असतील. अहो, साधी बंदुकीची गोळी आपल्या देशात बनत नव्हती, आज क्षेपणास्त्र बनवून आपण विकतोय. एवढा प्रचंड बदल आपल्या भारतात झाला. मला गडबड आहे ना, तर तुम्हाला एवढ्या वेळ सांगितलं असतं, कारण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर शेवटी स्वतः, हे ब्रीद घेऊन जाणारी पार्टी आहे आणि त्याचेच आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आपल्या भागाचा, आपल्या क्षेत्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं, खंबीरपणे उभं गरजेचं आहे.
आदरणीय राजन मालक व सगळा परिवार ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला तो अविस्मरणीय सण असा आहे की त्या दिवशी आम्ही सांगितलं की या पाटील कुटुंबाच्या प्रवेशानं महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद जी बिनविरोध येणार ती यांच्या कृपेमुळे होणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे कमळ फुलवण्यामध्ये पहिला महाराष्ट्राचा 17-18 कमळाचा अधिकार त्यांना जातोय. ते कमळ तुमच्या नावावर पडतायत. परंतु या जिल्ह्यामध्ये सुद्धा राणांनी आता सांगितलं की या जिल्ह्यामध्ये सुद्धा अभूतपूर्व असे नगरसेवक कमळ चिन्हावर निवडून येणार आहेत. आता आमची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. आपण ग्रामीणमध्ये आहोत, नगरपालिकेचा आपला काय संबंध आहे? आपला संबंध येतो जिल्हा परिषद पंचायत समितीचा. या भागातील सगळ्यात मोठं नेतृत्व आपल्या सोबत आहे. त्यांनी देवभाऊंना शब्द दिला आहे की येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आम्ही कमळ फुलवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या तिकिटाची मागणी बहुतेक आज अंकुश भैयांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून केली आहे. शंकर नाना पण येत आहेत. <laughs> मला वेळ कमी असल्यामुळे सगळ्यांची माफी मागतो. सर्व मंडळींना आता जे किट आपण वाटतोय, भले उशिरा वाटतोय पण भावना चांगली आहे, त्याच्यामध्ये गोड पदार्थ आहे, उशिरा कोणा तुम्ही त्याचे गोड मानून घ्यावी अशी विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडं 5 किट घेतो मी लगेच महिलांचं, 5 महिलांचं किट घेऊ.
धन्यवाद नाना. यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात आपण किटचं वाटप करणार आहोत. एक 5 महिलांनी पुढे यायचं आहे. त्यामध्ये फराळ आणि साडी
त्यांना या म्हणून. मावशी या, मावशी तुम्ही पुढे,
समोरच्या 5 महिलांनी पुढे यायचं आहे.
तुम्ही थोडं पुढे या
या ठिकाणी मान्यवरांना विनंती आहे की आपण
थोडं थोडं मागे या मावशी.
या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मायेची ऊब म्हणून या ठिकाणी या किटचे या ठिकाणी वाटप जे आहे सन्माननीय अंकुश भैया अवताडे यांच्या संकल्पनेतून एक नवीन जी प्रेरणा आहे या ठिकाणी पूर्णत्वास येते आहे.
आई ये ना पुढं.
सन्माननीय भाजपाचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांचा हा आगळा वेगळा वाढदिवस या ठिकाणी एक मदत म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांना दिलासा देणारा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. सन्माननीय भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, सन्माननीय रावसाहेब अर्थात अजिंक्य राणा पाटील साहेब, माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय शंकर वाघमारे साहेब, सन्माननीय गोपाळ मालक शेळके, संभाजी नाना चव्हाण, सन्माननीय अंकुश भैया अवताडे, समस्त ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा देखना सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी महिलांसाठी एक साडी आणि फराळाचं वाटप या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण सर्वांना देणार आहोत. यानंतर 5 पुरुष बांधवांना विनंती आहे की आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, पुरुष बांधवांना विनंती आहे की त्यामध्ये शर्ट पीस, पॅन्ट पीस आणि फराळ ही जी भेटवस्तू आहे ही यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात असणार आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी किटचं वाटप जे आहे हे संपन्न होत आहे. खरं तर या अगोदर देखील भैयांच्या नेतृत्वामध्ये अनेक किटचं वाटप झालेलं आहे, परंतु नानांचा वाढदिवस असल्यामुळं पुनश्च एकदा या किटचं या ठिकाणी वाटप होत आहे. सन्माननीय अजिंक्य राणा पाटील साहेब, सन्माननीय शशिकांत नाना चव्हाण, सन्माननीय अंकुश भैया अवताडे, सन्माननीय वाघमारे साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा देखना सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सगळ्यांनी जागेवर बसू द्या, जागेवर देणार आहे आपण, जागेवर देणार आहे.
सर्वांनी जागेवर बसून घ्यायचं आहे. जागेवरतीच आपल्याला जे आपलं किट आहे ते पोहोच केलं जाणार आहे. सर्वांनाच विनंती आहे की आपण जागेवरतीच बसून घ्यायचं आहे. आपलं जे किट आहे ते आपल्याला जागेवरतीच मिळणार आहे. धन्यवाद.